Big breaking. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी दाखवली माणुसकीची जाणीव. अपघातात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या व्यक्तीचे वाचवले प्राण. समाजात देवदूत म्हणून होत आहे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांचा गौरव. पालघर जिल्ह्यात मुंबई अहमदाबाद महामार्गावर टेन नाक्याजवळ एका गंभीर रस्ता अपघातात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या व्यक्तीला वेळेवर वैद्यकीय मदत मिळवून देत पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी माणुसकीचा आदर्श घालून दिला आहे. ही घटना रात्री सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास घडली. दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज 3 ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनोर येथील सायलेंट रिसॉर्ट येथे नियोजित दौरा असल्यामुळे त्या ठिकाणाच्या पूर्वतयारीसाठी देशमुख हे स्वतः तपासणी दौऱ्यावर होते. दौरा पूर्ण करून परत येताना टेन नाका परिसरातील पेट्रोल पंपाजवळ एका व्यक्तीला बेशुद्ध अवस्थेत रस्त्यावर पडलेले पाहताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपला गाडीचा ताफा थांबवला. नंतर तात्काळ अँब्युलन्सला कॉल करून संबंधित जखमी व्यक्तीस रुग्णालयात दाखल करून घेतले आणि आवश्यक ती वैद्यकीय मदत उपलब्ध करून दिली. वेळेवर उपचार मिळाल्यामुळे त्या व्यक्तीचे प्राण वाचले आणि यतीश देशमुख यांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. नागरिकांकडून त्यांच्यावर देवदूत अशी उपमा देण्यात येत आहे. कर्तव्यवार असतानाही माणुसकीला प्राधान्य देणारा अधिकारी SP Yatish Deshmukh यांना नवयुग LIVE कडून सलाम.